तुमच्या पाल्याला परदेशात उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न आहे का? आता ते स्वप्न साकार होऊ शकते. कामगारांच्या मुलांसाठी सरकारकडून विशेष शिष्यवृत्ती योजना. परदेशी शिक्षणासाठी लाखो रुपयांचे अनुदान. कोण पात्र आहे? अर्ज कसा करायचा? कोणते देश आणि विद्यापीठे पात्र आहेत? संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बहुतांश स्वतःचे उच्च शिक्षण परदेशात पूर्ण करण्यासाठी उत्सुक असतात, परंतु बांधकाम क्षेत्र तसेच इतर क्षेत्रात काम करणारे कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असल्याकारणामुळे त्यांची मिळकत कमी असते आणि त्यामुळे ते आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी परदेशात पाठविण्यासाठी असमर्थ असतात. त्यामुळे विद्यार्थी परदेशात शिक्षण पूर्ण घेण्यापासून वंचित राहतात. त्यामुळे कामगारांच्या या सर्व समस्यांचा विचार करून महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने कामगारांच्या पाल्यांना परदेश उच्चशिक्षण शिष्यवृत्ती सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. पदव्युत्तर पदवीच्या शिक्षणासाठी तसेच PhD साठी परदेशात गेलेल्या कामगार पाल्यांना 50,000 रुपये एकदाच शिष्यवृत्ती देण्याची योजना आहे. सदर परिपत्रकात नमूद 2 वर्षाच्या शैक्षणिक खंडाची अट शिथिल करण्यात येत आहे. त्यामुळे कामगार पाल्यांच्या शिक्षणात खंड पडला असला तरी विद्यार्थ्यास सदर योजनेचा लाभ विहित अटींच्या अधीन राहून देण्यास मान्यता व मंजुरी देण्यात येत आहे. विभागीय कार्यालयांनी आपल्या स्तरावर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या अधीन राहून लाभार्थी संख्या निश्चित केली जाईल. लाभार्थीची गुणवत्ता यादी तयार करताना पुढील कालमर्यादेचे काटेकोरपणे पालन करण्यात येईल. योजनेचे उद्दिष्ट: कामगाराच्या पाल्यांना परदेशात शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणे, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे, विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास करणे. योजनेचे वैशिष्ट्य: योजनेअंतर्गत दिली जाणारी लाभाची राशी विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. योजनेचे लाभार्थी: कामगारांचे पाल्य योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहेत. आर्थिक सहाय्य: या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण परदेशात पूर्ण करण्यासाठी 50,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. योजनेअंतर्गत होणारा फायदा: कामगारांचे पाल्य परदेशात शिक्षण पूर्ण करण्यासाठी आत्मनिर्भर बनतील, त्यामुळे त्यांना शिक्षणासाठी जास्त व्याज दराने कर्ज घेण्याची गरज भासणार नाही.
विद्यार्थी त्यांचे उच्च शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहित होतील. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास होईल. योजनेचे नियम व अटी. शिष्यवृत्ती अर्ज विनामूल्य आहे. मात्र अर्जदार विद्यार्थीने त्याच्या घराजवळील केंद्राचे सभासद होणे बंधनकारक आहे. सभासदत्व स्वीकारलेल्या केंद्रामधूनच शिष्यवृत्ती अर्ज सादर करावा. अर्जदार मुंबई कामगार कल्याण निधी अधिनियम 1953 च्या कक्षेत येणारा कामगार कुटुंबीय असला पाहिजे. पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर परदेशात पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमास प्रवेश मिळेपर्यंत 2 वर्षाचा शैक्षणिक खंड, गॅप पडला तरी अर्जदार सदर शिष्यवृत्तीसाठी पात्र राहील. परदेशात पदव्युत्तर पदवीचे शिक्षण घेणाऱ्या PhD करणाऱ्या कामगार पाल्यांना या योजनेचा लाभ एकदाच दिला जाईल. विद्यार्थ्यांस मागील वर्षी वार्षिक परीक्षेत किमान 60% गुण असावेत. प्राप्त अर्जात विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार मेरिट व मंडळाने निश्चित केलेल्या आर्थिक तरतुदीच्या अधीन राहून शिष्यवृत्ती मंजूर केली जाईल. सर्वांना सरसकट शिष्यवृत्ती मिळणार नाही. अर्जदार परदेशात कोणत्या शाखेचे उच्च शिक्षण घेणार आहे, त्याबाबत संबंधित विद्यापीठ, महाविद्यालय यांच्या दाखल्याची बोनाफाईड सर्टिफिकेट झेरॉक्स जोडावी. जूनमध्ये कामगार कल्याण निधी कपात झाल्याची नोंद असलेली पेमेंट स्लिप व आस्थापनेचा दाखला असे दोन्ही कागदपत्रे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. जूनमध्ये साखर कारखाने बंद असल्याने कामगारांचा जूनमध्ये पगार होत नाही. अशावेळी जूनऐवजी डिसेंबरची वेतनपावती पे स्लिप ग्राह्य मानावी व ती अर्जासोबत जोडावी. डिसेंबरच्या वेतन पावतीत कामगार कल्याण निधी कपात झाल्याची नोंद असावी. कंपनी बंद पडली असल्यास आस्थापनेचा कंपनी बंद पडल्याचा दाखला जोडावा. सदर दाखला 3 वर्षांपर्यंत वैध राहील. शिष्यवृत्ती रक्कम लाभार्थीच्या बँक खात्यात ऑनलाईन जमा होणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्याचे स्वतःचे किंवा पालकासह संयुक्त खाते बँकेत असणे बंधनकारक आहे. सदर बँक खाते विद्यार्थ्याने त्याच्या आधार क्रमांकाशी लिंक करून घ्यावे. विद्यार्थ्याने शक्यतो बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खाते उघडावे. तसे शक्य नसल्यास IFSC क्रमांक व मायकर क्रमांक असलेल्या राष्ट्रीयीकृत बँका, खासगी बँका व शेड्युल्ड को-ऑप बँकामध्ये खाते उघडावे. मात्र IFSC क्रमांक व मायकर क्रमांक नसलेल्या बँकेत अर्जदाराचे खाते असल्यास अथवा अर्जदाराचे बँक खाते बंद स्थितीत असल्यास शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार नाही व याबाबत कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही.
पडताळणी करण्यासाठी लाभार्थी विद्यार्थीचे नाव, बँक खाते क्रमांक, बँकेचा मायकर क्रमांक व IFSC क्रमांक यांची नोंद असलेला बँकेचा कॅन्सल चेक, रद्द चेक किंवा पासबुकची साक्षांकित प्रत, झेरॉक्स अर्जासोबत जोडावी. मुक्त विद्यापीठाचे बहिःस्थ शिक्षण, दूरस्थ शिक्षण घेणारे विद्यार्थी, तसेच अप्रेंटिसशिप, इंटर्नशिप किंवा शिक्षण घेताना मानधन, मेहनताना मोबदला घेणाऱ्यांना शिष्यवृत्ती दिली जाणार नाही. अपंग विद्यार्थींना शासनाच्या धोरणानुसार एकूण शिष्यवृत्ती रकमेच्या 3% प्रमाणात सरसकट शिष्यवृत्ती मंजूर करण्यात येईल. त्यासाठी टक्केवारी व पालकाच्या उत्पन्न मर्यादेचे कोणतेही बंधन असणार नाही. विद्यार्थ्याने अर्ज जमा करताना सर्व कागदपत्रे स्वयंसाक्षांकित, साक्षांकित करून अर्जासोबत जोडल्याची व बँक तपशील बरोबर भरल्याची खात्री करावी. अर्ज स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्याकडून पोचपावती अवश्य घ्यावी. विद्यार्थ्याने अर्ज जमा करताना सर्व कागदपत्रे स्वयंसाक्षांकित, साक्षांकित करून अर्जासोबत जोडल्याची व बँक तपशील बरोबर भरल्याची खात्री करावी. अर्ज स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्याकडून पोचपावती अवश्य घ्यावी. शिष्यवृत्तीस पात्र न ठरलेल्या अर्जदारांची स्वतंत्र यादी प्रसिद्ध करण्यात यावी. प्रत्येक अर्जाचे शिष्यवृत्ती न मिळाल्याबाबतचे कारण स्पष्टपणे नमूद करावे. विभागीय कार्यालयांनी मंजुरी पत्रकाची प्रत माहितीस्तव मध्यवर्ती कार्यालयास माहितीस्तव सादर करावी. महत्त्वाचे: अर्ज स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्याने साक्षांकित प्रमाणपत्रे, दाखले तपासून कंसात V बरोबरची खूण करावी. kamgarkalyanyojana शिष्यवृत्ती अंतर्गत आवश्यक कागदपत्रे. मागील वर्षाची गुणपत्रिका, सेमिस्टर पद्धत असल्यास दोन्ही सेमिस्टरची गुणपत्रिका जोडावी. चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड सर्टिफिकेट, पासपोर्ट, व्हिसा, विमान तिकीट, रेशन कार्ड, ESIC, पालकाचे आधार कार्ड, विद्यार्थ्याचे आधार कार्ड, कामगार कल्याण निधी कपात दर्शवणारी पालकाची जून महिन्याची वेतन पावती किंवा वेतन पावती नसल्यास आस्थापनेचा दाखला. मूळ प्रत किंवा कंपनी बंद पडली असल्यास आस्थापनेचा कंपनी बंद पडल्याचा दाखला जोडावा. सदर दाखला 3 वर्षापर्यंत वैध राहील. बँकेचा कॅन्सल चेक, पासबुक झेरॉक्स, विद्यार्थीचे नाव, अकाउंट नंबर, मायकर क्रमांक व IFSC code यांची नोंद असणे आवश्यक.
स्वयंसाक्षांकन केले असल्यास स्वयंसाक्षांकन घोषणापत्र. मूळ प्रत. योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत. आम्ही खाली परदेश उच्च शिक्षण शिष्यवृत्ती योजनाचा अर्ज दिलेला आहे, तो डाउनलोड करून अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळात जमा करावा. योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. अर्जदाराला सर्वात प्रथम कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत पोर्टलवर जावे लागेल. होम पेजवर सभासद मध्ये योजनांसाठी अर्जवर क्लिक करावं लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या योजनेसमोर अप्लाय नाव बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर या योजनेचा अर्ज उघडेल, त्यामध्ये विचारलेली सर्व माहिती भर तसेच आवश्यक कागदपत्रे अपलोड करून सबमिट बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. कामगारांच्या पाल्यांसाठी ही शिष्यवृत्ती सुवर्ण संधी आहे. परदेशी शिक्षणासाठी मोठी आर्थिक मदत मिळेल. तुमच्या मुलाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सरकारची साथ. लवकरात लवकर अर्ज करा आणि संधी दवडू नका. ही माहिती उपयुक्त वाटली का? व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन योजनांची माहिती मिळवा. शिक्षणासाठी पुढे जा आणि तुमच्या पाल्यांचे भविष्य उज्ज्वल बनवा. धन्यवाद.